उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले श्री कुणकेश्वर मंदिराचे दर्शन. आपली संस्कृती आणि परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी आपलीच, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे महादेवाचे दर्शन घेतले. यावेळी पालकमंत्री नितेश राणे आणि मंदिर व्यवस्थापन समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की महाराष्ट्र ही संतांची भूमी असून सण आणि यात्रा या आपल्या परंपरेचा अविभाज्य भाग आहेत. आपली संस्कृती पुढे नेण्याची जबाबदारी आपलीच आहे. कोकणच्या विकासाला शासन नेहमीच प्राधान्य देते आणि या भागात नवनवीन प्रकल्प आणण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि नागपूर मुंबई समृद्धी महामार्गानंतर आता मुंबई ते सिंधुदुर्ग सुपर एक्सप्रेसवे तयार करण्यात येत आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला गती मिळेल. सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा असल्याने येथे पर्यटन वाढीसाठी विशेष प्रयत्न केले जातील. त्यामुळे स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, असंही त्यांनी म्हटलं आहे. यावेळी खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे, आमदार रवींद्र फाटक, आमदार भैया सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.